आज मी आणि माझे सगळे सहकारी सन्माननीय आमदार बाबाजी काळे यांनी जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं त्या पत्रकार परिषदेला उत्तर देण्याकरता किंवा त्यांनी मांडलेल्या मुद्द्याचं निराकरण करण्याकरता ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली. यापूर्वी मी पत्रकार परिषद घेऊन मी जी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली त्याचा सविस्तर वृत्तांकन आपल्या सर्वांना केलं. आमदार त्या पद्धतीने या तालुक्यामध्ये काही गोष्टी रेटून देतात, काही आपल्या नावावर खपवतात, ज्या गोष्टी त्यांनी केल्याच नाहीत त्याविषयी आम्ही आमच्या भावना या ठिकाणी मांडल्या. लोकशाहीमध्ये ज्याला त्याला आपल्या भावना मांडायचा अधिकार आहे. आज ते आमदार आहेत, मी त्यांच्या विरोधामध्ये आहे. यापूर्वीसुद्धा मी तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलो, सहा निवडणुका लढवल्या. माझ्या विरोधामध्ये जे आमदार निवडून आले त्यांच्या विरोधामध्ये मी माझ्या भूमिका मांडल्या. नव्याण्णव साली मी निवडणूक लढवली, नारायण पवारांच्या विरोधात मी त्या टीकेची झोड उठवली होती. त्यांनी त्याच्या पद्धतीनं मला प्रत्युत्तर दिले, मी त्यांना प्रत्युत्तर दिली. दोन हजार चौदा साली माझा पराभव झाला. सुरेश गोरेंच्या विरोधामध्ये पाचही वर्षे मी माझी भूमिका मांडली. ते निवडून आले ते असं कधी म्हणले नाही की तुम्ही माझ्या विरोधामध्ये बोलू नका. माझं मी काम करत होतो, त्यांचं ते काम करत होते. आजही जे विरोधात आहेत ते पूर्वी सत्ताधारी पक्षात होते, आज जे सत्ताधारी पक्षात ते विरोधामध्ये होते. आणि ज्यावेळी विरोधामध्ये असतो तो त्याची भूमिका मांडत असतो. याचा विरोध अर्थ असा होत नाही की कुणी आपल्या विरोधच करायचा नाही, आपल्या विरोधात बोलायचं नाही. हे हुकुमशाहीचं लक्षण. विचाराची लढाई ही विचाराने झाली पाहिजे. मी माझे मुंडे मांडले, मुद्दे मांडले, त्यांनी ते खोडून काढायला पाहिजेत. पण खोडून काढताना जी भाषा आहे, जे लँग्वेज आहे, ते अशोभ अशोभनीय अशा प्रकारचं लँग्वेज आहे. मी सहा निवडणुका लढवल्यात.
तीन वेळा मी आमदार झालो आहे, पण पहिल्यांदा आमदार झालेल्या माणसाने जे वक्तव्य माझ्या बाबतीमध्ये केले ते अत्यंत अशोभ अशोभनीय अशा प्रकारचे वक्तव्य आहे. वयानं लहान आहे, आजच तुम्ही आरेतुरेवर आलात, सहा महिने कदाचित हे मारामारीवर येतील. स्वतः वारकरी संप्रदायाचं ते सांगतात की मी माऊलींचा भक्त आहे, मी सिद्धेश्वराचा भक्त आहे, माऊली माझ्या पाठीशी आहेत. माऊली हे वैष्णवांचे जनक आहेत, वैष्णवाचे पाठीराखे आहेत आणि वैष्णव धर्मामध्ये सहिष्णुता असते, एकमेकाबद्दल आदर राखला जातो. हा आदर तर तुम्हाला कुठे दिसलाच नाही. मग यांचं ते वारकरी म्हणण्याचं, रामकृष्ण म्हणण्याचं हा ढोंगेपणा लोकांच्या समोर आला, जनतेच्या समोर या निमित्तानं आलेला आहे. जी जी शिवराळ भाषा त्यांनी वापरली, माझ्या बाबतीमध्ये असभ्य अशा प्रकारची भाषा त्यांनी वापरली, याच्यावरनं ते नक्की कोण आहेत हे समाजाला आता कळलेलं आहे. मी एकदा बोललो, त्याच्यावर त्यांना तीनदा बोलावं लागलं आणि दरवेळेला जी माहिती पत्रकारांना सांगितली ती खोटी माहिती, तीच ती माहिती अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला. जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला आपण पुराव्यानिशी बोललं पाहिजे, ते कुठले पुरावे त्यांनी दिले. दुसरी गोष्ट त्यांनी माझ्या बाबतीमध्ये सांगितलं की यांनी पुनर्वसनच्या जमीन अडल्या. माझी साडेसोळा एकर जमीन माझ्या कुटुंबाची पुनर्वसनला गेली. माझ्या जमिनीला एक थेंबसुद्धा पाणी चासकमान धरणाचं आलं नाही. जो कॅनल माझ्या शेतामधनं झाला त्याला आज तागत कधीही एकदाही सुद्धा पाणी आलं नाही. टेक्निकली तो कॅनल शंभर टक्के फुल, ती चारी शंभर टक्के फेल गेली आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं की या चारीला पाणी येऊ शकत नाही. माझ्या शेत जवळ शंभर दीडशे लोक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पण पुनर्वसनाचा कायदा असा आहे की तिथनं कॅनल गेला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की यांना पाणी मिळणार आहे आणि म्हणून आमच्यावर पुनर्वसनाचे शिक्के लागले. एकदा पुनर्वसनाचे शिक्के लागल्यानंतर ती जागा जमीन सरकार जमा झाल्यानंतर कुठल्याही सबबीवर किंवा कायद्यामध्ये अशी कुठलीही जागा नाही की ती मला परत मिळू शकते किंवा माझ्या बाकीच्या लोकांना मिळू शकते आणि पर्यायाने ती जागा आम्हाला पुनर्वसनाला द्यावी लागली. ज्या लोकांनी ती जागा घेतली त्या लोकांनी पाहिलं की इथं काही पिकू शकत नाही आणि त्यांनी ती जागा विकायला काढली. ती विकायला काढल्यानंतर माझ्या कुटुंबाने ती जागा विकत घेतली, कारण ती आमच्या पूर्वजांची आहे.
त्यांना पैसे देऊन आम्ही ती जागा घेतलेली आहे. आमच्याकडनं ज्यावेळेस सरकारनं जागा गेली त्यावेळेस ती सहा हजार रुपये एकरने घेतले. मला मात्र चालू बाजारभावाने पैसे द्यावे लागले. हा माझ्या कुटुंबाचा त्याग आहे. त्याच्या व्यतिरिक्त पुनर्वसनाची कुठेही एक इंच जागा मी घेतली असेल त्यांनी ती पुराव्यानिशी दाखवावी. जर अशी कुठली मी कुठली जागा घेतली असेल, कुठं व्यवसाय केला असेल, कुठं प्लॉटिंग केलं असेल आणि त्यांनी पुराव्यानिशी दाखवले तर मी राजकारण संन्यास घ्यायला तयार आहे. जर तसा व्यवहार झाला नसेल तर त्यांनी जाहीरपणाने जनतेची माफी मागितली पाहिजे. कारण एका संविधानिक पदावर आपण बसल्यानंतर आपण जे बोलतो ते जनता ऐकत असते आणि ती पुराव्यानिशी आपण बोलावी लागते. याने कुठलाही पुरावा नसताना माझ्यावर अशा प्रकारचे आरोप केले. व्यवसाय करायचा ज्याला त्याला अधिकार आहे. याच्या कुटुंबातले अनेक लोक कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय करतात. हे सुद्धा पूर्वी कॉन्ट्रॅक्टरचाच व्यवसाय करतोय, आजही त्यांची मुलं तेच करतात. त्यांनी जी केलेली कामं आहेत त्या कामाच्या बाबतीमध्ये जनतेला जाऊन तुम्ही एकदा विचारा की कामं कशी केली. देवशीला यांनी बंधारा बांधला, थेंबभर पाणीसुद्धा साचलं नाही. देवशीच्या परिसरात रस्ता केला, एक वर्ष सुद्धा टिकला नाही. जिल्हा परिषद सदस्य असताना तीन तीन लाख रुपयाची कामं करायची, ते ग्रामपंचायत सांगितलं की मी तीन लाख रुपयाचं काम टाकतो पण काम मीच करणार आहे. यांनी आणलेली नव्वद टक्के कामं स्वतःच केलेली आहेत आणि कुठलंही काम हे पूर्ण केलेलं नाही. तर शंभर मीटर काम मंजूर झाले असेल तर ते पन्नासच मीटर केलेले आहे. आणि म्हणून माझी शासनाला विनंती राहणार आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलेली सर्व कामं आहे याची शासनाने एकदा चौकशी करावी, त्यांच्या एम बी तपासाव्यात. दुसरं त्यांनी सांगितलं की शिरोलीचा आणि कौटकरवाडीचा बंधारा आहे मी स्वखर्चातनं बांधला. आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे की मांजरेवाडीमधनं त्याची बिलं, मांजरेवाडी ग्रामपंचायतीने बिलं काढली, काम शिरोलीच्या हद्दीमध्ये केलं. काळूसच्या ग्रामपंचायतीमध्ये बिलं काढली, काम पठारवाडीमध्ये केलं, पठारवाडीमध्ये केलं. याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. दुसरी गोष्ट, तिथं पाईप टाकत असताना शासनाची कुठलीही परवानगी काढली नाही. लोकांच्याकडनं पाईप आणायला पैसे घेतले, कामाला ते परत पैसे त्यांनी परत केले नाही आणि म्हणून दोन्ही पूल बेकायदेशीर टाकले. पण लोकांची सोय होते म्हणून मी कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. पण कामं चुकीची करून सुद्धा त्या काळामध्ये आम्ही पाठीशी घातलं. ही कदाचित आमची चूक असेल, परंतु मी स्वखर्चाने केली, स्वतःच्या पैशाने केले हे म्हणणं त्यांचं धादांत खोटं आहे.
आज आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, अरुण चांभारे असतील, कैलासराव असतील, बाबा राक्षे असतील, आमच्या पक्षाची बाजू किंवा आमदार म्हणून माझी माजी आमदार म्हणून किंवा मी राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून, नेता म्हणून मला माझी भूमिका मांडली, माझे सहकारी माझ्याबरोबर आले तर त्यांच्यावरसुद्धा आगपाखड करणं हे किती संयुक्तिक आहे. चांभारेंच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांनी कसा भ्रष्टाचार केला मी काढणार आहे, कधी काढणार आहे त्यांनी सांगावं एकदा. चांभारांच्यावर जे आरोप झाले ते आरोप कोर्टामध्ये सिद्ध होऊ शकले नाहीत. कोर्टाने सांगितलं की याच्यात काही तथ्य नाही आणि त्यांना निर्दोष मुक्त केलं. कुणाच्या तरी सांगण्यावरनं, पुरावे नसताना दुसऱ्याबद्दल बोलणं, आरेरावीनं बोलणं, आरेतुरेमध्ये बोलणं, मी आमदार आहे, अरे मी तीन वेळा आमदार होतो राजा. आमदार झाला म्हणजे त्याला कुणालाही वाकडं बोलायचं, कुणाला शिव्या द्यायचे, काय अधिकार दिलेत का? आणि म्हणून ज्या वेळेला पत्रकार परिषद झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा पाच जूनला हा जागतिक पर्यावरण दिन होता, मी त्या कार्यक्रमाला होतो, मी पर्यावरणाबद्दल बोलतो, माझी पक्षाची बैठक होती म्हणून निघून गेलो आणि त्याच्यानंतर हे उभे राहिले. विषय पर्यावरणाचा होता पण ते पर्यावरण सोडून हे फक्त माझ्यावर बोलले. बोलताना ते लटलट कापत होते आणि नंतर त्यांनी सांगितलं की मला राहवलं नाही आणि म्हणून माझा तोल सुटला, मी बोललो. आता तोल सुटला नाही सुटणारा आमदार जर तालुक्यामध्ये असेल तर तालुक्याच्या जनतेचं काय भलं होणार आहे मला माहीत नाही. आज हे फक्त बोलतात, यांना एखादी गोष्ट सहन होत नाही, यांचं बी पी हाय होतं. असा हाय बी पी माणसाला तब्येतीला त्रासदायक असतं आणि खरं बोललं तर बी पी हाय होत नाही. आज कदाचित आम्हालाही तो त्रास असेल, पण मी असा हायपर होऊन कधी कुणावर अशी आगपाखड केली नाही, टीका केली नाही. यांच्या सासऱ्याने अत्यंत खालच्या दर्जाला जाऊन माझ्याविरुद्ध टीका केली. मी टीकेला टीकेच्या पद्धतीने उत्तर दिलं, पण काही जाऊन मारामारी केली नाही. इतक्या खालच्या भाषेत ते बोलले होते. कदाचित त्यांचा वारसा चालवायचं यांनी ठरवलेलं दिसते. एकदम खालच्या दर्जाला यायचं, खालच्या पद्धतीने बोलायचं. तुम्ही टीकेला टीकेनं उत्तर द्या, माझी सहन करायची तयारी. आणि राजकारणामध्ये माणसाला सहनशीलता असेल तर तो राजकारणात टिकतो किंवा राजकारण करू शकतो. यांच्यामध्ये तर असली कुठल्या प्रकारची सहनशीलता नाही. यांनी ज्या पद्धतीने माझ्यावर अरेतुरेमध्ये बोलले, मला अगदी हे एकदम नीच आहेत, नीच बोलणारा किती नीच आहेत हे तालुक्यातल्या जनतेला चांगलं माहिती आहे. तुम्ही निमगावच्या रस्त्याचं काम केलं, गोरगरीब ठाकरांचे नाही पैसे दिले तुम्ही, आपण किती नीच आहात. ज्या घरामध्ये तुम्ही राहता ती जागा मागासवर्गीय समाजाची आहे, ती फक्त शेती करण्याकरता तुम्ही घेतली. आज तुम्ही तिथं हॉटेल काढलं आहे, बिअर बार काढला आहे, घरं बांधली. तुम्ही शासनाच्या जे कायदे आहेत जमिनीविषयी त्याचा भंग केला आहे. मागासवर्गीयाची जमीन तुम्ही त्या ठिकाणी घेतली, त्याच्यामध्ये बेकायदेशीर प्लॉटिंग केलं. कायदा असं सांगतो की जर तुमचं पर्पज बदललं असेल आणि ज्या कारणाकरता तुम्ही जमीन घेतली त्या कारणाकरता वापरली नाही आणि त्याचा मिसयूज केला तर शासन सदरची जमीन परत घेऊ शकते किंवा संबंधित मागासवर्गीय समाजाला ती परत देऊ शकते. मग आज तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या ठिकाणी तुमच्या भावाचं हॉटेल आहे, हे सगळे तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलं. तुम्ही जिथं प्लॉटिंग केलं तिथं कायद्याचं उल्लंघन केलं आणि मग तुम्ही आज साजूकपणाचं आव्हान आहे सगळ्या बेकायदेशीर करून. मी ज्या घरामध्ये आत्ता पत्रकार परिषदेचे घर बांधलं याचा मी प्लॅन सँक्शन केला, मी याचं कम्प्लिशन घेतलं, सगळं कायदेशीर केलं. तुम्ही जे घर बांधलं, ज्या घरामध्ये राहता ते तरी कायदेशीर आहे का? कायद्याची भाषा तुम्ही मला सांगता, भ्रष्टाचार गोष्टी तुम्ही आम्हाला सांगता, तुम्ही सांगता पुनर्वसनामध्ये गडबड केली, तुम्ही तो गोरगरिबांच्या जमिनी लाटल्या, त्याच्यावर घरदारं बांधली, त्याच्यावर हॉटेल बांधले, हे म्हणजे काय पुण्यकर्म आहे का? त्यामुळं त्यांनी माझ्याविषयी जी जे काय गरळ ओकण्याचं काम केलं ते अत्यंत निंदनीय आहे. म्हणून आम्ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचा निषेध करतो. आणि परत जर अशा खालच्या दर्जाला जाऊन अशी जर भाषा वापरली तर त्याच पद्धतीने उत्तर देण्याचं काम या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही निश्चित करणार आहोत. यांच्या संदर्भामध्ये जे जे काही कायदेशीर गोष्टी त्या सगळ्या तर करणार आहोतच. परत त्यांनी सांगितलं की एम I D सीमध्ये आज हे यांची दादागिरी चालते, यांच्या दहा ते पंधरा गाड्या आमदारकीचं स्टिकर लावून त्या ठिकाणी कंपन्यामध्ये जातात, आमदारने पाठवलं आहे, आमदार म्हणून आलं आहे. यांच्या अनेक याच्याने रेकॉर्ड केलेल्या गोष्टी आहेत. त्या वेळ आले की जनतेच्या समोर मांडायचं काम आम्ही करू. त्यांना कशा पद्धतीने दम दिला, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिलं पाहिजे, आम्हाला अमकं केलं पाहिजे. किती लोकं सहा महिन्यामध्ये कामाला लावली ते एकदा त्यांनी सांगावी आणि कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये ठेकेदारी मिळवण्याकरता गेले ते एकदा त्यांनी सांगावं. आणि माझी किती कंपन्यामध्ये कामं चाललेली आहेत, कुठल्या कंपनीमध्ये चाललेली आहेत ते सुद्धा एकदा पुराव्यानिशी त्यांनी बोलावं. हे उचललेली जी लावडी टाळ्याला आहे एवढंच त्यांचं काम ते करतात, कुठलाही पुरावा देत नाही. असभ्य वर्तन, असभ्य बोलीभाषा अशा प्रकारचं काम ते वारंवार जर करायला लागले तर आमचाही संयम सुटेल.
त्यांना बोलता येतं, त्यांना चार गोष्टी करता येतं, आम्हाला करता येत नाही असं अजिबात नाही. आणि म्हणून तारतम्य ठेवून जर बोलले नाही तर जशास तसं उत्तर माझ्या पक्षाच्या वतीनं मी देईल. एक मुद्दा मी माझ्या मागच्या पत्रकार परिषदेत सांगितला की मी त्यांच्याविरुद्ध हायकोर्टामध्ये रिट पिटिशन केलं. ते रिट पिटिशन यांनी जे ॲफिडेविट दिलं त्या ॲफिडेविटमध्ये ज्या चुका आहेत त्याच्यामध्ये जो काही घोळ आहे तो मी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिला आणि त्या मुद्द्यावर माझं रिट पिटिशन दाखल झालं. यांना नोटीस आली. आज हे सांगतात की ते टिकणार नाही. टिकणं किंवा न टिकणं हा कायद्याचा भाग झाला. रिट पिटिशन दाखल करू करून ज्यावेळेला घेतलं जातं त्यावेळेस कायद्यात तथ्य असल्याशिवाय, त्या रिट पिटिशनमध्ये तथ्य असल्याशिवाय ते दाखल करून घेतलं जात नाही. यांना सगळ्या गोष्टी माहिती कल्पना आहे. यांच्यावर यांनी दोन गाड्यांचे हप्ते भरले नाही म्हणून कोर्टात केस चालू आहे. यांचं राजगुरू सहकारी बँकेतलं अकाउंट एन पी एमध्ये होतं, वन टाईम सेटलमेंट त्यांनी केलं, ती सेटलमेंट ते पाडू शकले नाही. आढळरावच्या पतसंस्थेतनं कर्ज काढलं, ते कर्ज ते वेळेवर भरू शकले नाही. निवडणुकीच्या काळात आढळरावांनी ते पैसे भरून घेतले. एका वेळा कॅश साठ लाख रुपये यांनी कुठून आणले ते एकदा सांगितलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या ठिकाणी त्यांनी जे कर्ज मिळवताना जे डॉक्युमेंट दिलेत, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या वेळेला आपण एखाद्या वित्तीय संस्थेकडनं कर्ज घेतो त्यावेळेला तुमची सगळी विवरणपत्र द्यावी लागतात. तुमची स्थावर मालमत्ता किती आहे, घेतलेल्या कर्जाच्या किती पट आहे, तुमची रिपेमेंट कॅपॅसिटी परत करण्याची ताकद किती आहे ते द्यावं लागतं. आणि तुमच्या जो सी ए आहे त्याचा त्याला सही शिक्का लागतो आणि मगच बँक ते ॲक्सेप्ट करते. आज तीन कर्ज तुम्ही जर उचलली बँकाची, दुसरी कर्जाच्या पतसंस्थेतून तुम्ही पैसे उचललेत, त्यानंतर तुम्ही गाड्या घेतल्या, याला हे सगळी कागदपत्र जोडल्याशिवाय तर तुम्हाला कर्ज मिळालं नसेल. आता आम्हाला कदाचित सरकार त्याचा विचार करेल की या या ठिकाणी जी कागदपत्र तुम्ही दाखल केलीत ती सरकार शंभर टक्के विचारामध्ये नक्की घेईल. आम्ही सरकारच्या समोर आमची बाजू मांडण्याचा किंवा कोर्टाच्या समोर बाजू मांडण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं केलेला आहे. त्याच्यात कोर्ट ठरवेल काय करायचं ते, परंतु मला कायद्यानं अधिकार आहे की ज्या चुका तुमच्या झालेल्या आहेत त्या कोर्टाच्या निदर्शनास आणून देणं. आणि मी रिट पिटिशन माझं दाखल झाल्यापासून यांचा जळफळाट झाला, यांचा तोल सुटला आहे आणि ते आता वाह्यात प्रमाणात बडबडायला लागले. मी सांगितलं की या मुद्द्यावर शंभर टक्के त्यांच्या विरोधात निकाल जाऊ शकतो आणि कदाचित या ठिकाणी पोटनिवडणूक होऊ शकते. मी कदाचित हा शब्द मांडला, होऊ शकते हा शब्द मांडला, ह्या जर तर ज्या गोष्टी आहेत. आता कायदा काय करणार आहे मलाही माहीत नाही आणि त्यांनाही माहीत नाही. आणि मग ते आज पत्रकारांनी काय हेडिंग द्यायचं हा पत्रकारांचा मुद्दा असतो. पत्रकारांनी हेडिंग दिलं की कदाचित पोटनिवडणूक लावू शकतो, ही पत्रकारिता. पण पत्रकारांनी तशा प्रकारचं हेडिंग दिल्यानंतर ते पत्रकारांच्यावर डाफरले आणि परत निवडणुका लागणार आहेत, मी खोटं सांगतो, अमकं करतोय, तमकं करतोय, असं आदळ आदळआपट करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने विचार केला तर यांच्या विरोधामध्ये कोणी बोलायचं नाही, पत्रकारांनी कोणी लिहायचं नाही. ही मनमानी आहे. ही Khed तालुक्यातली जनता कदापि मान्य करणार नाही. हा क्रांतीवीरांचा तालुका आहे. ब्रिटिशांच्या मनमानीच्या मनमानीच्या विरोधामध्ये या ठिकाणी हुतमा हुतात्मा राजगुरूंनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेतला, बलिदान केलं, पण ब्रिटिशांची हुकुमशाहीसुद्धा मांडली नाही. यांची ही जी हुकुमशाही आहे, यांची दादागिरीची भाषा आहे, यांची ती हरितुरीची भाषा आहे, हे आम्ही सहन करणार नाही. त्यामुळं वेळ प्रसंगी जशाच तसं उत्तर आम्ही नक्की देऊ.